आप आए बहार आए. महाराष्ट्रात जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के पैलवान गरिबीतले सर्व पैलवान झालेले आहेत. कुस्ती लागते सरोदे साहेबांना.
राजे भोसले करमाळ्याच्या नेत्या वहिनी साहेबांचा सन्मान झालेला आहे मानाचा फेटा बांधून. मान्य श्री पैलवान शंभा उंबासे, पैलवान नाना वाघमोडे, श्री गणेशजी घोरपडे, पैलवान राजेंद्र भोसले, पैलवान बापू धेंडे, पैलवान बबलू पोटे, पैलवान विनोदजी शेला, श्री माऊली वारग आणि त्यांच्या मित्र परिवारांच्या शुभ हस्ते वहिनी साहेबांचा सन्मान केलेला आहे मानाचा फेटा बांधून. वहिनी साहेबांनी आज बळ दिलेला आहे. शाबास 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 शाबास.
या महाराष्ट्रात ज्या कर्तृत्ववान महिला प्रत्येक युगामध्ये यशस्वी होऊन गेलेल्या आहेत, त्यामध्ये सौ सविता देवी राजे भोसले या महिला नेत्या एक आदर्श राज्यकारभार या महाराष्ट्रामध्ये. या पतीच्या जन्माचं स्वागत करा. हे भारत सरकार, महाराष्ट्र सरकार अभियान राबवत आहे. पण स्त्रिया राज्यकर्त्या म्हणून एखादा आमदार ठरवण्याची, खासदार ठरवण्याची या जिंतीमध्ये किमया होऊ शकते. सन्माननीय.